नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मग तुमच्या व्हॉट्सॲपवर असे मेसेज आले की नाही की हिंदूंनी हिंदूंकडूनच खरेदी करावी, मुस्लिमांच्या दुकानांमधून खरेदी करू नये, अशा प्रकारचे मेसेज तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपला आले असतील किंवा असं वातावरण झालेलं आहे हे तुम्ही सगळीकडून पाहत असाल तर 2 मिनिट थांबा. हे जे कोणी लोक असे मेसेज पाठवत आहेत किंवा असे फलक लावत आहेत त्यांच्यावर आता गुन्हे नोंद व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि तुम्हाला पण जर का असं वाटत असेल आपण असे मेसेज फॉरवर्ड करू तर 3 वर्ष तुरुंगामध्ये जायला तयार राहा आणि 1 लाखाचा दंड भरायला तयार राहा. विषय काय आहे आज मी पूर्ण समजावून सांगते. तर हे बघा, पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला. पाकिस्तानमधून 4 आतंकी आले होते. बहुधा त्यांचा धर्म मुस्लिम असावा, कारण की त्यांनी धर्म विचारून हिंदूंना टार्गेट केलं आणि संपवलं. त्याच्यानंतर हिंदूंना वाचवताना, पर्यटकांना वाचवताना पहिला जीव गेला तो आदिल हुसेन, हा मुस्लिम होता. तिथल्या पर्यटकांना वाचवणारे, तिथल्या पर्यटकांना सुरक्षित घेऊन जाणारे हे काश्मीरी किंवा भारतीय मुसलमान होते. त्याच्यानंतर या पर्यटकांवर उपचार करणारे डॉक्टर हे मुसलमान होते. ते पर्यटक ज्या हॉटेलमध्ये राहिले ते मुसलमानांचे होते. ज्यांच्या हातचं खाल्लं ते मुसलमानांचे होते. इथे आल्याच्या नंतर त्यांनी ज्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली ते सगळेच्या सगळे मुसलमान होते. हे सगळं जरी असलं तरी आज भारतामध्ये ते 4 जे हलकट पाकिस्तानी मुस्लिम होते त्यांनी जो गोळीबार केला त्याला धरून भारतामधल्या हिंदू लोकांनी असं ठरवलं की आता आपण मुसलमानांकडून काही घ्यायचं नाही. अरे बाबा, पाकिस्तान्यांकडून घ्यायचं नाही हे ठरवा ना, मुसलमानांकडून काही घ्यायचं नाही असं ठरवलंय. आणि त्याच्यामुळे आता लोकांना फार भारी वाटायला लागलं की आपण असे फलक लावूया चौका चौकामध्ये आणि मग काय होईल, लोकांना आपण सांगूया आणि हे खूप मोठं देशभक्तीचं काम आहे असं काही बिंडोक लोकांना वाटतंय. तर त्यांच्यावर ही बातमी बघा, सोलापूरमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. आणि आता अशा हे फक्त 3च नाही, 300, 400, 3000 लोकांवरही गुन्हा दाखल होऊ शकतो जे अशा प्रकारे पोस्ट लिहित आहे, अशा प्रकारे सजेस्ट करतायत. तुम्ही ही एक सोलापूरचा व्हिडिओ बघा केला तर एक व्हिडिओ होता सोलापूरचा, ज्याच्यामध्ये एक मुलगा चौकामध्ये असा उभा आहे आणि तो असं सांगतोय, त्या बोर्डवर असं लिहिलेलं होतं, हे बघा तुम्हाला दिसत असेल, हिंदूंनी हिंदूंकडूनच खरेदी करावी असं मार्केटमध्ये 3-4 बोर्ड दिसले. त्यांनी धर्म विचारला, आपण पण धर्म पाहून दुकानात जायचं. तर हे जे कोण आहेत यांच्यावर गुन्हा नोंदवलेला आहे आणि आता 3 वर्षाची सजा आहे. नॉन बेलेबल ऑफेन्स आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारचा जामीन मिळू शकत नाही. आता तुम्ही म्हणाल की ह्याच्यात काय चुकीचं आहे? बरेच लोकांच्या कमेंट येतात, काय चुकीचं आहे, बरोबर आहे, freedom of speech and expression आहे की नाही, मग तसं फ्रीडम ऑफ स्लोगन पण आहे. 1 मिनिट मूर्खांनो, पहिले भारताचं संविधान समजून घ्या. भारताच्या संविधानाने freedom of speech and expression म्हणजे बोलण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. पण आपल्या बोलण्याच्या स्वातंत्र्यामुळे कुणाचंही आपण नुकसान करत असू, जसं इथे म्हणतात दुकानात जाऊ नका, आर्थिक नुकसान, जर आपल्या फ्रीडम ऑफ स्पीच अँड एक्सप्रेशनमुळे तुम्ही दुसऱ्या कोणाचा तरी द्वेष करायला, दुसऱ्या कोणावर तरी हिंसा करायला उकसवत असाल तर तो गुन्हा असतो. म्हणजे मी freedom of speech and expression जरी असलं तरी मी हे नाही म्हणू शकत की हां या या लोकांना मारलंच पाहिजे. हा आहे फ्रीडम ऑफ स्पीच नाही आहे. हे कुणालाही मारण्याचं कुठल्याही वक्तव्यामधनं माझ्या आलं नाही पाहिजे. कुठलंही गुन्हेगारी कृत्य मी कुणाला करायला लावू शकत नाही. आणि त्यामुळे अंधभक्तांनो, संविधान समजून घ्या. Freedom of speech and expression हे असं आहे. याशिवाय अशा प्रकारचा बहिष्कार घालणाऱ्यांसाठी आपल्याकडे दोन कायदे आहेत. एक तर भारतीय न्यायसंहिता जे आत्ताच आलेलं आहे, त्याच्यामधला आर्टिकल 196मध्ये असं दिलेलं आहे की जर का एखादी कोणतीही व्यक्ती किंवा group promoting enmity between different groups on ground of religion, धर्मावर आधारित शत्रुत्व निर्माण करत असेल की या धर्मातले लोक शत्रू असतात, त्या धर्मातले लोक चांगले असतात, किंवा रेस की बाबा हे या वर्णातले लोक आहेत नाही का, पर्टिक्युलर किंवा कुठल्याही धर्म वर्ण धरा तुम्ही, की बाबा ब्राह्मण असेच असतात, क्षत्रिय असेच असतात, शूद्र असेच असतात, म्हणून त्यांच्यासोबत चुकीचं असं जर का तुम्ही पसरवत असाल तरीही ते भारतीय न्यायसंहितानुसार गुन्हा आहे. त्याच्यानंतर रेसिडन्स, लँग्वेज याच्यावरून कुठल्याही प्रकारचे गुन्हेगारी तुम्ही वक्तव्य करू शकत नाही, उकसवू शकत नाही. याच्या अंतर्गत तुम्हाला जेल होते. त्याच्यानंतर दुसरा एक महाराष्ट्राचा स्वतःचा कायदा आहे. हा कायदा आहे 2016 साली झालेला आहे. बघा तुम्हाला शेजारी दिसत असेल, नीट पहा. अधिनियम क्रमांक 44 आहे, ज्याच्यामध्ये एखादी व्यक्ती किंवा व्यक्तीचा समूह किंवा कुटुंबातील सदस्य यांच्यावर सामाजिक बहिष्कार घालू शकत नाही. आता हे काय फक्त मुस्लिमांसाठी नाही आहे, आपल्याकडे असं आजही होतं. माझ्याकडे कितीतरी फोन येतात की एका पर्टिक्युलर गावामध्ये या या आडनावाच्या व्यक्तींवर बहिष्कार टाकलेला आहे आणि सांगितले गावकऱ्यांनी कोणीही त्यांच्या फॅमिलीला बोलायचं नाही, त्यांच्याकडून त्यांना पाहायचे नाही, त्यांच्याशी संबंध ठेवायचे नाही, त्यांच्याकडून काही खरेदी करायचं नाही आणि त्यांना पण तुमच्याकडून काही खरेदी करू द्यायचं नाही. अशा प्रकारचे बहिष्कार गावागावांमध्ये काही काही लोकांवर करतात. ठीक आहे. समजा एखादं उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगते, कोकणातलं एक गाव आहे, तिथे एका फॅमिलीमध्ये, त्या गावामध्ये कधीही लव्ह मॅरेज झालेलं नव्हतं. त्या फॅमिलीमध्ये एका व्यक्तीने लव्ह मॅरेज केलं, तर त्या अख्ख्या गावाने बहिष्कार टाकला की म्हणे लव्ह मॅरेज ही चुकीची प्रथा इथे आणलेली आहे. तर हे करणं हे गुन्हा आहे आणि त्याच्यामुळे ह्या पूर्ण गावातले जे लोक बहिष्कार टाकत आहेत त्यांच्यावर गुन्हा नोंद होतो. तर अशा प्रकारे कुणाही एखाद्या जातीवर, एखाद्या व्यक्तीवर, एखाद्या फॅमिलीवर किंवा एखाद्या धर्मावर बहिष्कार टाका असं सांगत जर असाल तर ह्या कायद्याच्या आर्टिकल 3 नुसार तुम्हाला जबरी शिक्षा होते. 3 वर्ष जेलची हवा खायला तयार राहा जर तुम्हाला वाटत असेल की हां आपण हे करून देशभक्ती करतोय, आणि 1 लाखाचा दंड भरायला तयार राहा. आता हे जे कोण लोक फलक फिरवणारे आहेत ना सोलापूरमध्ये जागोजागी वेगवेगळ्या ठिकाणी, हे एकदा बेरोजगार असणार आहे, 100% बेरोजगार असणार आहे. नाहीतर कोणाला पडलंय तेवढं.
ते ज्यांना पडलेलं आहे तेच घेऊन येत नाही आहे. तर हे बेरोजगार जे आहेत त्यांचा बिचाऱ्यांचा काही दोष नाही आहे, त्यांना माहीतच नाही आहे कायदे काय आहे देशाचे. त्यांच्या हातात कोणीतरी दिले 1000 रुपये, हा बोर्ड घेऊन दिवसभर उभा राहत, त्याला वाटते तेवढंच माझी खायची प्यायची सोय झाली, तो बिचारा उभा राहतो. काय करणार तुम्ही? ही अवस्थाच आणलेली आहे इथल्या पोरांवर. आणि आता तो गेला ना जेलमध्ये, सोलापूरमधले असे 4 लोक जेलमध्ये गेले आणि आता उद्या अजून काही लोक लाईनमध्ये आहेत की जे जेलमध्ये जाणार आहेत. त्यांचा काय दोष आहे? पण त्यांना उकसवणाऱ्यांचा दोष आहे आणि त्यांच्यावर पण कारवाई झाली पाहिजे. तर असं जर करायचं, तुम्ही जर का फेसबुकवर पोस्ट जरी केली, तुम्ही कोणाला व्हॉट्सॲपला मेसेज पाठवला, या सगळ्याचे स्क्रीनशॉट हे या समाजामधले सजग लोक, आमच्यासारखे अनेक लोक घेऊन ठेवत आहेत. आणि या अंतर्गत कुणीही गुन्हा नोंदवू शकतो. म्हणजे असं नाही की फक्त मुस्लिमच गुन्हा नोंदवू शकतील, नाही. जर का कोणाला वाटलं, मला जरी वाटलं तरी मी गुन्हा नोंदवू शकते. पोलिसांना जर वाटलं की अरे हे चुकीचं काम करताय, पोलीस स्वतः गुन्हा नोंदवू शकतात. आणि याच्या अंतर्गत बेल मिळत, नॉन बेलेबल ऑफेन्स आहेत हे. त्यामुळे बहुजनांच्या पोरांनो, भाजपचं हे षडयंत्र जे आहे त्याच्यामध्ये येऊ नका, कारण याच्यामध्ये नुकसान वरच्या जातीचं नाही होत, फक्त बहुजनांचं होतं. कारण की तुम्हालाच रोजगार हवा आहे आणि तुम्हाला त्यांना जेलमध्ये टाकायचं आहे, जेणेकरून तुमची उमेदीची वर्ष डिप्रेशनमध्ये जातील, पुढे तुम्ही काही शिकू शकणार नाही आणि नंतर पुढचं भविष्य आणि पुढच्या पिढ्या ह्या परत त्या मनुस्मृतीच्या काळामध्ये खाली खाली जाण्याच्या शक्यता आहेत. तर हे जे काही चाललेलं आहे बहिष्कार टाकण्याचं, तर अंधभक्तांनो तुम्हाला एवढाच बहिष्कार टाकायचा आहे ना, तुमच्या गाड्या बिड्या सगळं बंद करून चाबी आहे ना त्या समुद्रात टाकून या. कारण की तुमच्याकडे येणारं पेट्रोल आणि डिझेल हे सगळं इस्लामिक कंट्रीजमधून येत आहे. पहिल्यांदा ते बंद करा, नंतर दुसऱ्यांना ज्ञान शिकवा की यांची कशी आर्थिक कोंडी करायची. आणि दुसरं, 25 कोटी मुस्लिम या भारतामध्ये राहतात, त्यांच्यावर आर्थिक कोंडी कुणीही करू शकत नाही, कारण की तो कायद्याने गुन्हा आहे. आणि दुसरं, भारताला स्वातंत्र्य मिळवण्यामध्ये मुस्लिमांचा खूप मोठा हात आहे. भारताचं पहिलं स्वातंत्र्ययुद्ध 1857चं, त्याचे नेता बहादूरशाह जफर यांनी नेतृत्व केलेलं होतं. तुमच्या सावरकरांनी पुस्तक लिहिले, त्याच्यामध्ये लिहिलं ह्याच्याबद्दल की ह्यांच्या नेतृत्वाअंतर्गत आपण हे केलेलं आहे. त्याच्यानंतर अशफाकुल्ला खान, फाशी गेलेला युवक, भगतसिंग यांचा अत्यंत जवळचा मित्र. भगतसिंग म्हणतात हा आनंदाने फाशीवर गेला. तर असे कितीतरी लोक आहे. इन्कलाब जिंदाबाद नारा कोणी दिलेला आहे? या देशामध्ये घडणमडीमध्ये, या देशाच्या स्वातंत्र्यामध्ये अनेकांचं योगदान आहे. सगळ्याच जाती धर्माचं आहे, फक्त मुस्लिमांचंच असं नाही आहे. हिंदूंचं ते मोठं आहे कारण लोकसंख्या आपली जास्त होती, बहुजनांचं आहे, सगळ्या जातीतल्या लोकांचं याच्यामध्ये योगदान आहे. त्याच्यामुळे कुणावरही या देशावर अधिकार नाही आहे, या देशावर सगळ्यांचा अधिकार आहे. आपण एक फॅमिली आहोत, आपण एक कुटुंब आहोत. आपल्या या कुटुंबामध्ये वेगवेगळे लोक आहेत आणि आपल्या सगळ्यांना एकत्र राहायचं आहे, हेच ठरवा आणि हेच आपल्याला पुढे टिकवणार आहे. नाही तर जर तुम्ही म्हणणार तर काय करणार आहे या 25 कोटी मुस्लिम समुदायाचं, काय करू शकणार आहे, काय उपाय आहे तुमच्याकडे?
जर तुमच्याकडचे उपाय हे हिंसक असतील तर हा देश 50 वर्ष मागं जाईल. आधीच या सरकारच्या काळामध्ये तो 20 वर्ष मागे गेलेलाच आहे, पण आता अजून 50 वर्ष मागं जाऊ शकतो. त्यामुळे सबुरीने घ्या. आणि हिंदू धर्मातल्या लोकांना माझं सांगणं आहे, कुठल्याही धर्माबद्दल द्वेष पसरवू नका. मुस्लिम धर्मातल्या लोकांनाही माझं सांगणं आहे की हे जर करत असतील काही लोक, हिंदू लोक, याचा अर्थ सगळे हिंदू असे नसतात. आमच्यासारखे अनेक लोक आहेत की ज्यांना असं वाटतं की या देशामध्ये आपण सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा तुमच्या मुलाबाळांना हिंदू असेच असतात आणि हिंदू चांगले नसतात असं शिकवू नका. ख्रिश्चनांनाही माझं सांगणं आहे, बिलकुल हिंदू असे असतात किंवा मुस्लिम असे असतात हे जर तुम्ही शिकवत असाल तर तुम्ही चूक करत आहात. तुमच्या लेकराबाळांना फक्त इतकंच सांगा, कोणी कोणत्याही धर्मातलं असू शकतं, कोणत्याही जातीतलं असू शकतं, त्यांच्याकडे माणूस म्हणून पहा, प्रेमाने राहा आणि प्रेमानेच सगळं जे आहे ते आपण सुधरवू शकतो असं मला वाटतं. या सगळ्या गोष्टीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचे मित्रमैत्रिणी जर का अशा प्रकारचे मेसेज फॉरवर्ड करत असतील त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा आणि त्या सगळ्या लोकांवर कारवाई होणार आहे. आज नाही झाली, 4 वर्षांनी, 10 वर्षांनी, कितीही वर्षांनी कारवाई होऊ शकते. त्याच्यामुळे तुम्ही थोडंसं सावध राहा आणि स्वतःला समजून सांगा काय करणं बरोबर आहे. थांबते, धन्यवाद.